नवीन करारामध्ये पेंटिकॉस्टच्या दिवशी काय झालं? पवित्र आत्मा दिला गेला आणि त्यासाठी आपण ख्रिस्ती लोक आपण हा सण पाळतो. प्रियानो, हेच मला देवाच्या कृपेने तुम्हाला सांगायचं आहे की ह्या सणांच्या दिवशी काहीतरी घटना होतात. देवाची जी योजना असती ती योजना ह्या दिवशी इम्प्लिमेंट होतात. आता पेंटिकॉस्टचा जो हिब्रू शब्द आहे तो आहे शेविओट. आता यहुदी लोक जे आहेत ते पेंटिकॉस्ट नाही म्हणत, ते म्हणतात शेविओट. आता पेंटिकॉस्ट हा ग्रीक शब्द आहे, तो आलेला आहे पेंटिकॉस्टिपमधून. आणि पेंटिकॉस्टिप म्हणजे काय? 50. आता 50 का? कारण वलंडन सणानंतरचे 50 दिवस, त्यानंतर हा सण येतो. म्हणजे आता पेंटिकॉस्ट म्हणजे 50. आणि या सणाला आठवड्याचा सण पण म्हटला जातो, कारण 7 शबात नंतर हा सण येतो. आपण जाऊया योहान 1:17 मध्ये. तर काय म्हटलंय? कारण नियमशास्त्र मोशेच्या द्वारे देण्यात आले होते, कृपा व सत्य हे येशू ख्रिस्ताच्या द्वारे आले. तर.